हात फिरे तिथे लक्ष्मी शिरे, आपुले हात फिरे तिथे लक्ष्मी शिरे, हे सूत्र ध्यानी ठेवणी खरे, आपुले सोलापूर शहर करूया गोजिरे स्वर्गाहुनी. तसेच आपण यावर्षी आपल्या पपेट सादरीकरणचा विषय ठेवला आहे स्वच्छता. सुंदर सोलापूर, स्वच्छ सोलापूर. चला तर मग सगळे तयार? आपल्याला कसे नाही समजायचे हो, आपल्याला कसे नाही समजायचे. उघड्यावरती शौच करता, उघड्यावरती शौच करता, विहिरी काठी भांडी घासता, विहिरी काठी भांडी घासता, तळ्या काठी कपडे धुता, तळ्या काठी कपडे धुता. जंतू कसे नाही पसरायचे हो, आपल्याला कसे नाही समजायचे, आपल्याला कसे बरे समजायचे हो, आपल्याला कसे बरे समजायचे. हम्म.
इतकं समजूतगिरीचे गाणे गातात बया, काय समजून सांगणार आहे कोणास ठाऊक. आधीच तर या वासापाईमध्ये निस्ताच त्रासून गेलाय, जिथं बघावं तिथं घाण. नाव तर काय बया, सुंदर सोलापूर, कोणास ठाऊक कसं पडलंय.
काय झालं आई, कशा बाहेर होतेस? बघ बघ तुझी मैत्रीण चाललीये.
अहो वशीची बाई, कुठं चालला एवढं नटून थटून?
अव देवळात चालले व. काल ना माझ्या ह्यानी मला ना नवीन सुंदर साडी आणली, बघा किती सुंदर दिसतीया.
छान आहे किंवा साडी. मग झाला का काढून गणपती दसरा?
झाला बाई एकदाचा, लई केर कचरा निघाला बघा, घट स्वच्छता करायला नको.
पण म्या म्हणते हा कचरा टाकला तरी कुठं?
अव शेजारचा जो रिकामा फ्लॅट आहे बघा, त्या फ्लॅट मध्ये टाकला. अव तुम्हाला एक सांगू का?
अगं एक काय दोन सांगा की.
आपल्या शेजारचा जो रिकामा फ्लॅट आहे बघा, त्या फ्लॅट मध्ये माझी लेकरं सकाळी शौचालयाला बी तिथं जात होते बघा.
आता ग बया, तुम्ही शौचालय नाही का बांधलं? मोदी सरकारच्या योजनेत हाय की.
अव शौचालय बांधलंय, पण शौचालयाच्या खोलीला सामानाची खोली केली.
बया
वा काय छान. अहो काय म्हणता काकू, आता काय मोदी सरकार येऊन बघायचं का तुम्ही शौचालय बांधलं की नाही, आणि बांधलं नाही तुम्ही त्याचा उपयोग करता की नाही हेही बघायचं की काय? तू गप्पस रे किसन्या. कसा गप्पस तुम्ही? अहो घर स्वच्छ करता आणि शेजारी कचरा टाकता, कशी काय बरं आपली लेकरं बाळ आजारी पडणार? कसं काय बरं सुंदर व स्वच्छ सोलापूर घाण होणार? मग मला तूच सांग, यो कचरा टाकायचा कुठं? आम्ही सांगतो हा कचरा कुठे टाकायचा.
तनु, अश्विन, हे तुम्ही सांगणार होय आम्हाला?
बघा की. अहो काकू, बाबा आई, अगोदर त्यांचं ऐकून तर घ्या. अहो किसान काका, मला नुमाई शाळेत शिकवलं की ओला व सुका कचरा वेगळा करायचा आणि आपल्या सोलापूरच्या बाहेर जे मोठं शेत आहे त्यात मोठा खड्डा खोदायचा आणि आपल्या सो सोलापूरचा कचरा त्यात टाकायचा. हो की नाही ग तनू?
हो, आणि सुका व ओला कचरा एकत्र केल्यानं शेतीसाठी लागणारं महत्वाचं खत तयार होतं, त्याला कंपोस्ट खत असे म्हणतात. आता ग बया, काय म्हणली ग? कंपो काय? कंपोस्ट खत म्हणजे काय? शेतीसाठी लागणारं महत्वाचं खत, त्याला कंपोस्ट खत असे म्हणतात. असं वय, मला माहीतच नव्हतं.
खरंच काका, आपण आपलं गाव इतकं स्वच्छ करू, इतकं स्वच्छ करू की स्वच्छतेचे पुजारी संत गाडगे बाबा प्रसन्न होतील. शाबास बाळांनो, खरंच आज तुम्ही मला कळवून दिलंय खरंच की की खरंच नुमा शाळेचीच मुले करतात हे आज तुम्ही आम्हा सगळ्यांना पटवून दिलंय.
अरे आमच्या दोघींचे बी गुडघे दुखतात, मग काय आम्ही दोघं जाऊन शहराच्या बाहेर जाऊन कचरा टाकायचा वय?
नाही काकू.
मग काय कचरा चालत जाणार वय?
नाही काकू, आपण ना उद्या महानगरपालिकेला अर्ज देऊ, लगेच दुसऱ्या दिवशी घंटागाडी हजर.
घंटागाडी म्हणजे काय बाबा?
घंटागाडी म्हणजे कचरा गाडी. घंटागाडीला एक घंटा असतो.
काय बाबा?
घंटागाडी म्हणजे कचरा गाडी. घंटागाडीला एक घंटा असतो. तुम्ही देवपूजा करता, पूजापाठ करता, मग तुम्हाला कसं कळणार घंटागाडी आली म्हणून? मग ती घंटा वाजवणार, मग तुम्हाला कळणार घंटागाडी आली. मग तुम्ही आपला आपला कचरा पटकन आणून त्यात टाकायचा. मग टाकला की ती घरोघरी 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 जाऊन तो कचरा गोळा करून त्या खड्ड्यात टाकणार. अशा प्रकारे आपलं सोलापूर पण स्वच्छ होणार.
बरं आहे की बाया, आपल्या दोघीचं गुडघे दुखायचं तापच नको. हो बया.
राम राम मंडळी, केल्याने होत आहे ते केलेच पाहिजे. अहो मंडळी, आपल्या शहराचे नाव सुंदर सोलापूर. आपल्या शहराच्या शेजारी महादेवाचं प्रसिद्ध मंदिर. आपल्याकडे फॉरेनची लोक बी नाकाला फडकं बांधून येतात, हे बरोबर आहे का हो?
नाही नाही
नाही ना, मग ठरलं समद शहर स्वच्छ करायचं.
हो, आणि प्रेक्षकांनो आणि आम्ही सगळे मिळून आज आपण एक शपथ घेऊया. चला तर मग.
स्वच्छता आम्ही घरोघरी करू, रोगराई दूर सारू. शाळा, दवाखाना, मंदिर, हॉटेल, स्वच्छता आता कुठेही भेटेल. घेऊ शपथ टिकू देशाचा मान, स्वच्छ भारत स्वच्छ अभियान. उंचावू आपल्या देशाची शान, देशाची शान, देशाची शान. धन्यवाद.